रसिको, सत्तरीची सेल्फी या माझ्या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. असं म्हटलं जातं की पॉलिटिक्स is all pervading, म्हणजे राजकारण हे सर्व क्षेत्रात असतं. <laughs> याचं सध्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे कुस्तीपटू विनेश फोगट. तसं त्या विनेश फोगटवर एक पूर्वी सिनेमा आला होता, आमिर खाननी काढलेला, उत्तम सिनेमा होता. पण आता त्याच्यावर तर पॉलिटिक्ससुद्धा सुरू झालेलं आहे. वेल, आता आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे की राजकारण म्हटलं की त्याच्यात दोन गट आहेत. एक एक म्हणजे प्रो मोदी आणि दुसरा म्हणजे अँटी मोदी. म्हणजे काही प्रो मोदींना सगळं काही जे काही करतात ते मोदीच करतात आणि मोदी ग्रेट आहेत असं वाटतं, आणि अँटी मोदी म्हणजे मोदी सगळ्यात नंबर वनचे व्हिलन आहेत वगैरे वगैरे. आता <laughs> मी काय कुठल्याही गटात नाही, मी आपलं काय ऑब्जेक्टिव्ह म्हणजे विवेक बुद्धीने बघतो. माझ्या लक्षात आलं, अरे रे रे, किती वाईट गोष्ट आहे की साधं यांना म्हणजे आपापला राजकीय स्टँड तुमचा असू द्या, त्याच्यात काय मी कोणाला काही अडवणार नाही, परंतु थोडंसं तरी थोडीशी विवेकबुद्धी वापरा ना. म्हणजे एखादा नट किंवा नटी ती चांगली असू शकेल, याचा अर्थ तिचं राजकीय विचारसुद्धा चांगलेच आहेत अशातला भाग नाही. किंवा एखादी आपल्याला राजकारणातला जी व्यक्ती आवडते ती बाकीसुद्धा सर्व क्षेत्रात ग्रेट असते अशातला भाग नाही. पण दुर्दैवाने काय झालं, ही विनेश फोगटनी तिच्यावर काही पूर्वी अन्याय झाला, त्याच्यावर तर तिने फार लढा दिला, ते आपल्याला सगळ्यात माहिती आहे. परंतु आता आपला आजचा तो विषय नाही, आजचा विषय आहे ते तिची कुस्ती. आता या विनेश फोगटच्या या कुस्तीच्या ह्याला राजकारणाला कोणी सुरुवात केली माहिती आहे? ती म्हणजे अँटी मोदी कॅम्पनी. आता बरं का, विनेश फोगट ही ब कुस्ती खेळाडू खेळता करता तिने ब्रॉन्झ मेडल पक्कं करून तिची फायनलला तिचं सिलेक्शन झालं. आता सगळ्यांना म्हणजे तुम्हा आम्हाला सगळ्यांना आनंद वाटला आणि इच्छा होती की कदाचित ही आपल्याला गोल्ड मेडल आपल्या देशात मिळून देईल. आपल्या देशाला आजपर्यंत या क्षेत्रात कधीही गोल्ड मेडल मिळालेलं नाही. ते गोल्ड मेडल म्हणजे किती कौतुकाचं क्षेत्र. परंतु काय हे राजकीय लोकांना त्यांनी ते फारच घोळ गेलं. मग त्याची काय बरं का, म्हणजे फोगट चलो म्हणजे तुझ्या म्हणजे अँटी मोदी कॅम्पनी हा हा जणू मोदींच्या नाकावर टिचून ती फायनल आली आहे आणि ती जिंकणार म्हणजे ते मोदी हरणार. अरे बापरे बापरे, मला काय लक्षात येईना. मी काय केलं माहिती का, मोदींची याच्यात निवडणूक झाली ना आता, तर त्याच्या त्यांच्याविरुद्ध कोण कोण उभे होते त्याची यादी बघितली. म्हटलं कदाचित त्यांच्या तिच्या त्यांच्याविरुद्ध ही ब विनेश फोगट पण निवडून निवडणूक लढलेली असायची, <laughs> पण काय तिचं नाव नव्हतं. म्हटलं तरीसुद्धा अँटी मोदी कॅम्प हिचं नाव असं मोदीच्या विरुद्ध का घेत आहेत <laughs> असं. पण काय झालं, एक वाईट घटना घडली. म्हणजे ह्यांचं ह्यांचं नाटक एक दीड दिवस चाललं, पण तेवढ्यात तिचं वजन म्हणजे थोडक्यात जास्त म्हणजे पन्नास किलो गटात असताना पन्नास किलो शंभर ग्रॅम इतकं वाढलं असं ते दिसलं. त्याच्यामुळे ऑलिम्पिक कमिटीने तिला डिस्क्वालिफाय केलं. अरे रे रे, आता काही दिव काही वेळ थोडंसं स्तब्धता झाली, दुःख झालं काही लोकांना. मोदींनी त्याच्याबद्दल दुःख व्यक्त केलं आणि आश्चर्य व्यक्त केलं. परंतु <laughs> आता बरं का, ते जे I T sale आहे ना, बी जे पीचं I T sale वगैरे, आता त्यांची पाळी आली. ते लगेच जुनं उट्टं काढायला सुरुवात केली त्यांनी. लगेच हे जे मोदी विरुद्धच्या कॅम्पच्या लोकांनी जे काही आधी दोन दिवस जी बोंबाबोंब केली होती त्याला धडाधडा उत्तर द्यायला सुरुवात केली की ही कशी खोटारडी आहे, हिने कसं प त्रेपन्न किलोचं बाबा पन्नास किलोत केलं आणि ही कशी, म्हणजे ते अगदी कर्णाचं उदाहरण देऊन सुद्धा की शेवटी घात झालाच वगैरे वगैरे असं करून ती जणू काही ती हारल्याचा म्हणजे तिला मिळत नाही याचा यांनी आनंदच व्यक्त केला. म्हणजे खरं म्हणजे तिला जर medal, gold medal, silver medal मिळालं तर आपल्या सगळ्यांना आनंदाची गोष्ट होती. परंतु अनफॉर्च्युनेटली काय झालं, तिचं मेडल म्हणजे एका ग्रुपला त्या आनंदाचं आणि त्या दुसऱ्या ग्रुपच्या दुःखाचा होता असं असं झालं. त्यामुळे हे अगदी ब ब आश्चर्याची गोष्ट. आणि मग बरं का, त्यांनी आता एकदा त्यांच्याकडे त्यांना उट्टं काढायचंच होतं की हिने बोलतो, मग त्यांनी लगेच त्याचं इकडचं तिकडचं हे सुरू करून केलं आणि काही फॅक्ट्स केल्या. तर मी कसं आहे, <laughs> मी या बाजूचं पण त्या बाजूचं, मी सगळ्या गोष्टी मी ह्यांचं म्हणणं काय, त्यांचं म्हणणं काय, मुख्य म्हणजे ऑफिशियल स्टेटमेंट काय आहे, ऑलिम्पिक्स कमिटीचं काय म्हणणं आहे किंवा त्याचा नियम काय आहेत हेच मी बघतो. <laughs> म्हणजे आता आता बरं का, आता या केसमध्ये आपण फोगटच्या केसमध्ये बघूया. ती आधी त्रेपन्न किलोची होती का? होती. ती त्याच्यात आपल्या भारताची खेळाडू होती का? होती. तिचं बावन्न किलो वजन वगैरे असायचं, ठीक आहे. आता पुढे आपल्याच ऑलिम्पिक्स कमिटीने जेव्हा आपल्याला कुठल्याही फेडरेशनला जे ज्या आपण खेळ खेळाच्या क्षेत्रात आपली एंट्री पाठवतो त्याच्यातनं जास्तीत जास्त पदकं मिळावे असं वाटणं स्वाभाविक आहे. तुम्ही आम्ही कोणी असतो त्या फेडरेशनची इच्छा तरी हाच विचार केला असता. तिने आता हिने एक छान हे केलं की त्रेपन्न किलो गटात म्हणजे पुढे पन्नास ते त्रेपन्नमध्ये आणखीन काही जास्त वजनदार तकड्या कॉम्पिटिशन असतं, त्याच्यात तिची परिस्थिती तितकी चांगली नव्हती, म्हणजे कदाचित ती हरण्याची शक्यता दाट होती. परंतु पन्नास किलो गटात म्हणजे जरा खालच्या गटात आली तर तिची परिस्थिती जास्त स्ट्रॉंग, कारण की त्या वजन गटात ती जास्त पन्नास किलो जर झाली तर ती भारी पडू शकेल आणि तिला मेडल मिळू शकेल, असं तिने कॅल्क्युलेशन केलं. आणि तिने स्वतःचं वजन म्हणजे आपल्या प प्रिय आपल्याकडे भारतात जेव्हा ब सिलेक्शन होतं त्याच्यावर तिने वजन पन्नास कि आधीचं बावन्न किलोचं तिने पन्नास किलोला आणलं, तिने त्याच्यात ती खेळली, त्याच्यात ती जिंकली आणि ती तिचं सिलेक्शन पन्नास किलो या गटात केलं. अर्थात त्याच्यामुळे काय झालं, एकावर अन्याय झाला. म्हणजे प्रत्येक व व वजनी गटात एकेकाचं नि निवड होणार असते, तर त्याच्यात आपली जी एक मनीषा पवार होती, आपली मराठी मुलगीच होती, तर ती हरली. हरली म्हणजे तिची आणि हिची जी कुस्ती झाली त्याच्यात हिला फोगटला दहा गुण आणि तिला सहा गुण, म्हणजे टेन आणि सिक्स, म्हणजे ब बऱ्यापैकी चांगल्या प फरकाने फोगट जिंकल्यामुळे तिला ते ब पन्नास किलो तर तिचं एंट्री निश्चित करण्यात आली. त्याच्यामुळे तिचं नुकसान झालं. मग आता इथं <laughs> बरं का मराठी कार्ड वापरण्यात आलं की बघा एका मराठी मुलीवर कसा अन्याय झाला आहे वगैरे. पण असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण की ऑलिम्पिक्स कमिटी सारासार विचार करते, त्यांना कुठल्याही परिस्थितीत ब व व काय मेडल मिळायला हवं. आणि अनफॉर्च्युनेटली ही जरा थोडीशी कमी पडली आपली मराठी मुलगी. पण त्याच्यात काय अँटी मराठी आहे किंवा हरियाणाचे लोक मराठे महाराष्ट्राला दाबतात वगैरे अशातला काही भाग नाही, असो. पण त्या I T सेलला ते कोण शिकवणार? बरं, त्याच्यात तिने आणखीन प्रचार सुरू केला बरं का. काय की म्हणे तिचं काय नुसतं शंभर ग्रॅम नाही, तिचं दोन दोन किलो शंभर ग्रॅमनी जास्त आहे. म्हणजे म्हणजे जणू काय की काहीतरी दोन किलोपर्यंत सूट असते, पण तिचं दोन किलो असं असं एक खोटा प्रचार दिलं. ते मी वाचलं आणि मी हसू आलं. ते दोन किलो कुठलं सूट काढले त्यांनी? हां, आपल्या आपल्याकडे कॉलेजमध्ये किंवा शाळेत तीस प प प पस्तीस टक्केला पास असतो. मग त्याच्यातसुद्धा काय मस्त लोकं किंवा शाळेतले काय करतात, तेहतीस चौतीस असले की पोरगा अगदी थोडक्यात नापास होऊन ते होऊ नये म्हणून त्याला एक दोन ग्रेस मार्क देतात आणि त्याला पास करतात. पण त्याला ढकलून पास केला म्हणतात असं नाही का. तर ही अशी जी मंडळी आहेत ना खूप जण पास झालेली, तर त्यांना म्हणजे दोन मार्क फुकटात मिळाले आहेत किंवा असे, तर त्यांचं असं म्हणणं पडलं बरं का की काहीतरी बावन्न किलोपर्यंत असू शकतो, पण तरीसुद्धा ती फेल झाली आहे वगैरे वगैरे. ते तसं काही ऑलिम्पिक्समध्ये नसतं. तिथं पन्नास किलोपेक्षा एक ग्रॅम जरी जास्त असलं तरी ते डिस्क्वालिफिकेशन. इतके सिम्पल आणि सरळ त्यांचं लॉजिक आहे. तर त्याच्यासाठी आता तुम्ही साधा विचार करा ना, मग आता काही दिवसापूर्वी टोमॅटो महाग होते, अर्धा किलोला कमीत कमी पन्नास साठ रुपये पडायचे. त्यावेळेस आम्ही तीन चार किलो तीन चार टमॅटो घेतले, अर्धा किलो घ्यायला गेलो तर ते वजन जरा सहाशे ग्रॅम झालं की तो काय ते द्यायचा नाही की एरवी काय हां थोडंसं द्यायचं त्याच्यात काही तो. पण आता किंमत त्याची वाढल्यामुळे तो लगेच एक त्यातला मोठा टमॅटो कमी करून एक छोटा टमॅटो टाकायचा आणि ते बरोबर प पन्नास पाचशे ग्रॅमच द्यायचा, कारण की त्याला ते शंभर ग्रॅमची किंमत त्याची वाढली होती. आता आपला भाजीवालासुद्धा जर ह्या शंभर ग्रॅमचा विचार करतो तर ऑलिम्पिक्स कमिटी जी जागतिक स्तरावर काम करते, ज्याच्यावर सगळ्यांचं लक्ष असतं आणि तिथं स्पर्धा आहे, म्हणजे इकडचं तिकडं होणं म्हणजे प एखाद्या देशाचं कमी जास्त पदक होणं म्हणजे त्या देशाचा मान मरातब आणि शान आहे त्याच्यात, तर त्याच्यासाठी त्यांना तो निय काटेकोरपणे नियम पाळावेच पाहिजेत. आणि अनफॉर्च्युनेटली तिचं शंभर ग्रॅम जास्त असल्यामुळे तिला रिजेक्ट केलं. ही फार दुःखद गोष्ट आहे. आता त्याच्यासाठी आता तिला म्हणजे डिस्क्वालिफाय म्हणजे तिला कुठलंच पदक नाही असं ठरलं, परंतु त्याच्याविरुद्ध आपण अपील केलेलं आहे आणि ते प त्याचा तेरा तारखेला म्हणजे दोन दिवसांनी अजून निकाल लागेल. आपण आशा करूया की तिला सिल्वर मेडल मिळेल. परंतु ह्याची पण मानसिक तयारी ठेवली पाहिजे की तिला काही मिळणार नाही. तिला काही मिळो किंवा न मिळो, पण ती उत्तम खेळाडू आहे आणि थोडक्यात ती हरली ही गोष्ट खरी. परंतु त्याचबरोबर हे पण आपल्याला सगळ्यांना स्वीकार करायला पाहिजे की वजन कमी करणं काही इतकी सोपी गोष्ट नाही साहेबा. मग तिने कमी करून ती लढली, पण ते थोडक्यात कुठे ना कुठेतरी त्याचा हिशेब झाला पूर्ण आणि तिला ते प्र प्रकार महागात पडला. पण त्यानिमित्ताने काय लक्षात आलं की आपल्याकडे विरोधक आणि हे किती फालतू मुद्द्यांवर भांडण करतात. म्हणजे सरकारच्या विरुद्ध विरोध करू नये का? करायलाच पाहिजे. आता त्याच्यासाठी मी पॉईंट देतो ना, म्हणजे आता बरं का या सॉरी ऑलिम्पिक स्पर्धा ज्या आहेत नाही का, त्यापूर्वी आपण सगळ्यांनी म्हणजे मी दूर दूरदर्शनमध्ये होतो, दूरदर्शनवर पाहिलेले आहेत. म्हणजे त्याचा ओपनिंग सेरेमनी तर लाईव्ह मोठा इव्हेंट असायचा, तो दूरदर्शन दाखवायचं. त्याच्यानंतर रोज त्याच्यावरती टी व्हीवरती अर्धा तासाचा एक रिपोर्ट असायचा, म्हणजे काय काय घटना घडल्या वगैरे वगैरे. आणि जिथं जिथं भारत म्हणजे विशेषतः हॉकीत किंवा कुठल्याही खेळात जर ब ब सेमीफायनल, फायनल किंवा ब क्वार्टर फायनलच्या पुढे जरी गेलं तर त्याचा तो जो इव्हेंट आहे तो लाईव्ह दाखवला जायचा दूरदर्शनवरती, तो आपण सगळ्यांनी बघितलेला आहे तो ब नाही का. पण यंदा नो झिरो, काहीही दूरदर्शनने दाखवलं नाही. आता दूरदर्शन हे खरं सरकारी आणि फ्री, म्हणजे त्या मानाने मोफत आपल्याला सगळ्यांना उपद उपलब्ध असलेलं चॅनल आहे. बाकीचे सगळे प्रायव्हेट आहेत, म्हणजे त्याच्यासाठी पैसे मोजायला लागतात. आता सरकार जर एकीकडे खेळाचा प्रचार, खेलो इंडिया खेलो इंडिया असं जर म्हणतं, तर त्यांनी हे स ऑलिम्पिक्स गेम विशेषतः व व व आपल्या जिथं जिथं भारताचं पार्टिसिपेशन आहे त्या सगळ्याचे प्र प्रसारणाचे राईट्स घेऊन ते दूरदर्शनवरती सगळ्या लोकांना पाठवायला पाहिजे, दा दाखवायला पाहिजे होते. पण तसं काही त्यांनी केलं नाही आणि त्याच्याविरुद्ध कोणीही बोललं नाही. <laughs> म्हणजे विरोधकांनाही संधी होती, पण त्याच्यावर काय बोलत नाही. ते आपलं ते विनेश फोगटला ती डिस्क्वालिफाय झाले तर त्याच्यात षडयंत्र आहे की काय, तिचे जो सपोर्ट स्टॉप होता त्याच्यातला एक कोणतरी अंबानीच्या हॉस्पिटलमध्ये होता वगैरे, असं इकडनं तिकडनं फलतं फलतं आर्ग्युमेंट सुरू केलं हो. म्हणजे मुद्द्याचा विरोध करून काहीतरी स्वतःचा व्हॅलिड पॉईंट एखादा दाखवायच्या ऐवजी भलतं सलतंच काहीतरी बोलून ते आपलं स्वतःचं म्हणजे कल्पना दारिद्र्य आणि आपली भौतिक कुवत काय ते दाखवतात. आणि बाकी जे भक्त मंडळी आहेत त्यांची काय भौत भौतिक कुवत आपल्याला माहिती असतंच, त्यांना तर आनंदच झाला आहे, जणू काय फोगट हरली म्हणजे ते मोदींच्या विरुद्धच ती लढणार होते आणि ते कॉ जे मेडल मिळालं असतं किंवा मिळू शकेल अजूनही ते आपल्या देशांना जाता काहीतरी परदेशाला किंवा मोदी विरुद्ध कुठल्या तरी देशाला जाणार आहे की काय. तर म्हणजे अशा या लेवलची आपल्याकडे ही माणसं आहेत. तरी पण म्हणजे आपण अजून आशा करूया की परवा आपल्याला ते एक गोल्ड मेडल मिळे मिळेल आणि नाही मिळालं तर जी नाही मिळालं तर त्याचीही मानसिक तयारी आपल्याला ठेवायलाच पाहिजे. आणि फक्त याच्यापुढे सगळ्या म्हणजे विशेषतः जे सोशल मीडियावर जे जे भाष्य करतात त्यांनी थोडंसं तरी हे ठेवावं ना, विवेकबुद्धी ठेवावी की अरे आपण कुठल्या विषयावर कोणाबद्दल काय बोलतो आहे, योग्य ठिकाणी हाणा ना, घाबरू नका ना, सरकारच्या विरुद्ध ब बोलायचं तिथं बोला, पण भलतं असेल तर चुकीचं बोलू नका. आणि त्याच्यामुळे काय होतं, एखादी खरी गोष्टी सिद्ध करायला सुद्धा तुम्ही जर खोट्या गोष्टीचा आधार घेतलात तर ती खरी गोष्टीसुद्धा म्हणजे खोटी गोष्ट एक्सपोज झाली तर ख म्हणजे ती एखादी चांगली गोष्टही तुम्हाला सिद्ध करता येते, तर तसं होऊ नये. आणि याच्यापुढे लोकं थोडंसं अधिक चौकसपणे अधिक योग्य विचार करतील अशी मी आशा करतो. आणि माझा व्हिडिओ इथंच संपतो. आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.